पुण्यातील स्वारगेट एस टी बस स्थानकातील एका नादुरुस्त शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर मंगळवारी पहाटे बलात्कार झाला होता. हा प्रकार बुधवारी सकाळी उजेडात आला. सर्वपक्षीय नेते आणि संघटनांनी या प्रकरणी आंदोलन केल्यानंतर तपासाला वेग आला अन आज पहाटे त्याला त्याच्या गावातून अटक करण्यात आली. या घटनेचा लवकरच पर्दाफाश होईल, असे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितले आहे. योगेश कदम जे बोलले त्याला वेगळ्या पद्धतीने घेतलं जातं. योगेश कदम हे तरुण आहेत, तडफदार आहेत, यंग मिनिस्टर आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या मुद्द्यांवर बोलताना थोडा विचार करून बोलावा असा मी त्यांना सल्ला देईन, असे देखील मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटले.
आरोपीला अटक झालेली आहे. तो लपून बसला होता. त्याला वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून पोलिसांनी शोधून काढलेला आहे आणि लवकरच ही जी संपूर्ण घटना आहे, या घटनेचा जो काही पर्दाफाश आहे तो लवकरच होईल. त्या संदर्भात आज काही माहिती पोलीस कमिशनरांनी दिली आहे. काही माहिती या स्टेजला देणं हे योग्य नाही आहे. ती योग्य स्टेजला आल्यानंतर आपल्यापर्यंत पोहोचेल. पण नेमका घटनाक्रम काय आहे, तो कसा घडला आहे, या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला मिळेल. बघा, पहिली गोष्ट तर अशी आहे की आता it is too early to say this. या सगळ्या गोष्टी असर्टन झाल्यानंतर त्याच्यावर बोललं पाहिजे. आत्ता पोलिसांनी आरोपी पकडलेला आहे. आज ती कस्टडी मिळाली असेल किंवा मिळेल, त्याच्यानंतर इन्व्हेस्टिगेशन होईल. काही टेक्निकल डिटेल्स आमच्याकडे आलेले आहेत, काही फॉरेन्सिक डिटेल्स देखील आलेले आहेत. त्याच्या सगळ्याचं कोलॅबरेशन होऊन मग या संदर्भातलं बोलणं हे योग्य होईल. मला असं वाटतं की योगेश कदम जे बोलले त्याला वेगळ्या पद्धतीनं घेतलं गेलं. योगेश कदम जे बोलण्याचा प्रयत्न करत होते त्यात माझा स्वतःचा असा समज आहे की ते सांगण्याचा प्रयत्न करत होते की हा क्राऊडेड एरिया आहे, लोक होते, ही बस काही आतमध्ये नव्हती, ही बाहेरच होती, पण लोकांना प्रतिकार होताना त्या ठिकाणी लक्षात आला नाही, असं सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तथापि ते नवीन आहेत, यंग मिनिस्टर आहेत, काही करण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे मी त्यांना हा सल्ला देईल की अशा प्रकरणात बोलताना थोडं अधिक सेन्सिटिव्ह आपल्याला बोललं पाहिजे, कारण बोलताना काही चूक झाली तर त्याचा समाज मनावर एक वेगळ्या प्रकारचा परिणाम होतो. निश्चितपणे जेही मंत्री असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, अशा घटनांच्या संदर्भात बोलत असताना त्यांनी सेन्सिटिव्हली बोललं पाहिजे, असं सगळ्यांनाच माझा सल्ला असेल.